मादीच आहे.
कुर्लीच आहे, मादीच आहे.
आधीच आहे.
आज काय पाऊसच आहे माद्यांचा, नुसतं माद्या माद्या येतात नुसतं.
<laughs>
पण थोडे कमी प्रमाणात भेटतात.
नाही ढांगे आला बघा बऱ्याच टायमाने, सगळे माद्या येत होत्या.
डेंग्या
<clears throat> बघा केवढा मोठा खेकडा आहे.
<laughs> गेला असता, गेला असता.
हा हा ढांगे आला बरोबर, गेला असा पकडलं बरोबर मस्त दादाने.
फायनल.
असेच भेटते.
हा परत मादे आली. हे बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या माद्या येतात ना.
मोठे फुल साईजचे.
आज पाऊसच आहे आज खेकड्यांचा.
जोडा
हा जोड आला बघा, जोड
जोडा आला जोडा.
जोडा आला, जोडा
जोडा आला खेकडा बघा, डांग्या बघा केवढा आहे. हो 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 <laughs> जोडा
जोडा मतलब नर्मादी.
नरम.
नर मादे एकत्र आले बघा मित्रांनो. थोडा मोठा खेकडा आहे बघा.
ते मोठे मोठे लागले आता.
मोठे मोठे आता यायला लागलेत मित्रांनो खेकडे. आता पाणी खऱ्या भरायला सुरुवात झाले. हा पण परत परत ढेंगे आला, परत आला.
ढेंगे आला परत. इकडे दाखव तुझ्या.
दादा इकडे दाखवा, परत आला बघा.
तेव्हा परत झिंगा.
आता लॉटरी लागली.
आज कमाल आहे, आज कमाल आहे.
<laughs> आज
आज खतरनाक काम.
हे बघा मित्रांनो, इकडे आमचे काका आहेत, मामा आहेत. मामा बघा इकडे काय किळसी मासा बघा, हे मोठी वाम आहे बघितला काय ते
आणि वाम
अरे खेकडा पण आला मोठा.
किळसी मासा मासा. अरे खेकडा पण आला बघा इकडे, एकदम 2 in 1, 2 in 1.
मादी कुर्ली.
हा
थांब, थांब, जाऊन ये.
हा
ते घात बसायला ठेवतो खाना, घात मारा. सोड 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 खाना.
वाम आहे ना, हा वाम मासा.
हा, वाम मासा.
खेकडी किती स्टार्ट करू. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण आलो सध्या इकडे श्रीवर्धनमध्ये. आपण बघताय पाठीमागे सतीश दादा आहे आणि सगळे आपले मित्र आहेत नवीन.
नमस्कार.
आणि यशच्या माध्यमातून आलो. यश बघा इकडे, या साईडला यश आहे, इकडे बघा यश आहे.
आता पाऊस आला,
अरे पाऊस आला.
आणि पाऊस पण आला इकडे. आपण आता चाललो खेकडे पकडायला आणि आजचा व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे, कारण वेगळ्या ठिकाणी आलोय आणि खूप मजा येणार आहे.
मजा येणार आज, फुल धमाल.
भूल धमाल. हे काय घास बनायचं काम चालू आहे तिकडे.
आणि बाकीच्या कसे ते पनवेल, पेण, आजी ती कशी केमिकलचे असतात ना, केमिकलच्या खेकड्यांना टेस्ट नसते.
कोंबडीचे पाय पण आणलेले आहेत. हा इकडे यश बसलाय मस्त की. बरेच मित्र भेटलेत, नवीन नवीन मित्र, आणि खूप सारे खेकडे पकडायचे आहेत.
दिसायला फक्त मोठे असतात, त्यांना टेस्ट नसते.
आजचा व्हिडिओ आहे मजेशीर होणार आहे एक नंबर.
इकडनं कशी मोठे पण असतात, मीडियम पण असतात, पण टेस्ट एक नंबर.
हे बघा किती पगोले त्यांचे आहेत.
कारण की मी जेव्हा
हे बघा मित्रांनो, सतीश दादा इकडे दुसऱ्या होडीमध्ये आहे.
बाय बाय, भेटू आपण नंतर.
हे सगळे मित्र दुसऱ्या होडीमध्ये आहेत, आम्ही दुसऱ्या होडीमध्ये चाललोय. बघूया किती खेकडे मिळतात आजच्या दिवसामध्ये. हे बघा इकडे मस्त की बांधलेले आहेत घास इकडे. हा पगोल्या पगोल्या इकडे बघा, या कितीतरी 80 पगोल्या आहेत. किती छान लुक आहे बघा इकडे मस्त पैकी. चारी बाजूने खारं पाणी आणि मध्ये हे
खारी आहे आणि खारा पण मध्ये एक विहीर आहे.
हा आणि तो बेट आहे, त्याला आम्ही जोडा बोलतो.
बेट आहे ना, मध्ये जोडा बोलतात त्याला.
हा
हा.
हा इकडे कुठलं गाव आहे?
हा कालिंगी.
कालिंजे, सायगाव,
हा कालिंदी ह्याच्या मागे कुठे सायगाव, त्याच्या डोंगराच्या पलीकडे आपला बागमांडला, तिकडे नंतर मग आपला रत्नागिरी जिल्हा लागतो.
बागमांडला,
हा
रत्नागिरी लागतो. हा
वरून तो हायर काळा असतो, पण आतमध्ये पांढरी शुभ्र पोटी आहे दुधासारखी.
हे बघा मित्रांनो. हा हा
असल्या कुठल्या मच्छीला नाही पांढरी शुभ्र मच्छी आहे ना.
मित्रांनो, आपण बांधणार आहोत पगोलीसाठी किंवा खेकडे ना, खेकडे पकडण्यासाठी. हे बघा किती मस्त आहे मासा, मोठा मासा असतो तो, आणि त्याला छोटे छोटे पीस केलेले आहेत आणि ते आपण बांधणार आहोत. बघा दादा बांधतो इकडे. हे पगोले आहे, पगोलेला बघ कसं घास बांधतात.
हे जरा थंडी बिंडी लाग.
हे बघा, हे बघा कुठे आहे किती जरा. तर आम्ही यांच्या पुढे चाललो इकडे. तिकडे सतीश दादा, यश आहे, सगळे आले तिकडे. आम्ही आता परत तिकडे पुढे चाललोय. तिकडे दुसरा एक कोणतरी आलंय म्हणून आम्ही असं.
बघूया जास्त कुठल्या होडीला आमच्या होडीला.
हा हे बघा आता हे सगळं कांदलवण बघतोय आपण, सगळं मस्त की जवळ आलोय आपण कांदळवनाच्या.
सर्व कांदळवन आहे.
मगाशी थोडं दूर होतो. बघा कालवे पण दिसतात आपल्याला. मित्रांनो आम्ही परत चाललो जरा पाठीमागे, कारण बरेच होडीवाले इकडे आलेत. आम्ही आता दुसरी जागा शोधतोय. छान वाटतं इथे मस्त की लोक.
शेवटचं
बघा मित्रांनो, आता शेवटचं राहिलंय बांधायचं. जवळपास 80 बगोले बांधलेले आहेत इकडे. हा बघा आता दादा शेवटचं बांधतो इकडे. इकडे बघा, बघताय आपण पगोल्यांची बांधायची पद्धत कशी आहे. हे बघा शेवटची पगोली आमची झालेली आहे बांधून. आता आम्ही टाकणार आहोत पगोल्या खाडीमध्ये. फक्त फिरतो इकडे. हे बघा पर दुसऱ्यांना भेटायला आलोय,
दुसऱ्यांदा बरं जागा भेटत नाही,
जागा नाही भेटली
जागा
जागा भेटत
आज.
भेटत नाही.
नाही.
लेट झाला तुम्ही, लेट झाला.
आम्ही रिझर्वेशन पहिला केला.
लेट. हा
गाडी बुकिंग होती आमची.
मित्रांनो, पाणी भरायला सुरुवात झालेली आहे इकडे. जवळ 10-1 मिनटं होतील, 10-1 मिनटं पूर्वमध्ये हा सगळं भरून जाईल. आम्ही आता इकडे थांबलोय किनाऱ्याला. दादा आमच्या इकडे सगळे दोघे जण, आम्ही तिघे जण थांबलेत आम्ही. समोर आता एक तो बेट दिसतोय, ते काय आहे ते?
तो पूर्वीपासून आहे ना, जेव्हा आमचे वार म्हणजे म्हणजे जुनी लोक होते पूर्ण, तेव्हापासून तो बेट आहे श्रीवर्धनमध्ये.
हा हा हा
तिथे पूर्ण पहिले शेती वगैरे करायचे, लावरा वगैरे शेती वगैरे करायचे.
हा
तिथे पूर्ण माड आपलं ढोरं वगैरे ठेवतात तिकडे. एक विहीर पण आहे, घरं पण आहेत आतमध्ये, लाईट वगैरे सर्व आहे तिकडे.
हा हा हे बघताय मित्रांनो.
हा तो आता
हे बघा आम्ही सुरुवात केले. आता दादाने पगोल टाकायला जातोय, पहिली पगोल टाकायला जातो इकडे. पाणी भरले आता बऱ्यापैकी. आम्ही आता सुरुवात करतोय पगोल टाकायला. पहिली पगोल टाकतोय.
हे बघा, पगोळ्याला थोडं पाणी भरायचं बाकी आहे, तिकडे पगोळ टाकतात. पाणी भरला का छानपैकी खेकडी मिळते इकडे. हो, हे दादा पण घेऊन चाललेत. पंकज दादा तिकडे पगोल टाकतोय आणि इकडे विघ्नेश दादा आहेत. दोघे आता पगोल टाकायला सुरुवात केलेली आहे. बघा इकडे आमच्याकडे जवळपास 80 पगोले आहेत, आहे ना दादा? 80 पगोले आहेत गाडे. आणि सुरुवात केली आहे पगोल टाकायला. थोड्या टायमाने तुम्हाला बघायला भेटतील खेकडी किती मिळतील ते. आज एकदम मस्त व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ ते तसेच राहा, व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. आज मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तिकडे त्या बाजूला आमचे सतीश. बघा मित्रांनो, बघताय तुम्ही किती मेहनतीचं काम आहे. खेकडे अगदी सहज सोप्या पद्धतीने भेटत नाहीत, खूप मेहनत करायला लागते. काल तर रात्री 2 वाजता आले होते, आहे ना दादा? रात्री 2 वाजता आले होते जागा मिळवण्यासाठी, कारण बाकीच्या पण बऱ्याचशा होड्या असतात इकडे.
काल रात्री 2 वाजता आलो होतो.
जागा मिळवण्यासाठी रात्री 2 वाजता यावं लागतं. आज थोडा उशीर झालं, उशिराने आलो आणि उशिराने आलो म्हणून आम्हाला थोडंसं फिरावं लागलं, कारण आधीच होड्या दुसऱ्या आल्या होत्या. मग मित्रांनो आता मस्त खदनातून चाललोय बघा कसे होळी बघा कुठून काढताय. पगोळा टाका सुरुवात झालेला आहे, पाणी भरलेलं आहे मस्त पैकी. मँग्रोव्ह एरिया बघा कसं मस्त आहे.
थापल थापल दाणे काकाच्या लागेल.
असू दे.
जरा पाय बघा ना, पाय.
हो हो हो.
तो लागेल बघ.
देवा, बोल टाक ना, सावकाश टाक.
बघा मित्रांनो, जवळपास 70 पगोळ्या टाकून झालेल्या आहेत. आता थोड्या वेळाने आम्ही आता पगोल्या उचलायला सुरुवात करणार आहोत. बघा इकडे थोड्याशाच पगोल्या राहिल्यात. विघ्नेश दादांनी भरपूर पगोल्या टाकला, खूप जवळजवळ 1 तास मेहनत झालं ना आता.
एक
1 तास झाला विषय, 70 पगोल्या टाकून झालेल्या आहेत मित्रांनो. आता बघा थोड्याशाच पगोल्या झाल्यात. आणि आता चला मित्रांनो, आता उचलायला सुरुवात करतोय.
तेव्हा
विघ्नेश आता पहिली पगोली उचलतोय.
पुढे जाऊन दे.
काय नाही मिळालं पहिल्या फगोलेमध्ये. सुरुवात होईल, आताच पाणी भरायला सुरुवात झाली आहे.
अजून पाणी भरपूर भरायचं.
अजून पाणी भरले बाकी आहे बघ खूप. तरी आम्ही पहिली आता पालवणी करतोय आम्ही. हो बघा, पहिलीच भवानी झालेली आहे.
ठीक आहे, दाखव इकडे बघा.
हा दाखवला बघा ना, छोटा आला, मोठा आल्यावर दाखवला,
असं असं असं. हां,
मोठा आला एकदम.
पहिली छोटी आणि भवानी झाली.
भवानी झालेली आहे मित्रांनो आमची. हे बघा, मोठा खेकडा आहे,
मोठा आहे, साईज बरी आहे.
साईज बरी आहे एकदम, मस्त साईज आहे.
भेटतील पाणी भरल्यावर.
तर आता सुरुवात होतं मित्रांनो, पाणी आताच भरलं आहे, त्याच्यामुळे आता पाणी सुरुवात झाल्यामुळे पाणी स्थिर झाल्याच्यानंतर मस्त खेकडे भेटतील इकडे. आणि आमच्या पगोल्या पण आहेत, 80 पगोल्या आहेत, त्याच्यामुळे खेकडी मिळणारच आम्हाला.
पाणी भरपूर भरपूर आहे. इकडे इकडे इकडे
बघा आणखी आलेला आहे खेकडा. सुरुवात आहे मित्रांनो, आता खूप आणखी पुढे पुढे भेटणार खेकडे आपल्याला.
काय लागेल डोळ्याला.
बघा छानपैकी आणखी भेटला आहे खेकडा,
छोटा आहे.
छोटा आहे, भेटला आहे. हा दादा बोलला 100% येणार.
कुर्ली कुर्ली ते मादी आली, कुर्ली आहे मादी.
आणि कुर्ली आले बघा, मादी आहे. हे बघा, हे मादी आहे, उलटा ह्याला मादी म्हणतात बघा.
मादी ते उलटा उलटा दाखव, उलटा.
हे दिसतं तुम्हाला?
त्याच्या बॅक साईडला बघा कसं
हां, बॅक साईडला. दादा बोलला 100% येणार, ते आलाय बघा तिथे. त्यांना माहिती आहे इकडचं सगळं, कुठे कुठे मोठे खेकडे भेटतात आणि कुठे कुठे 100% येणारच. हे बघा मित्रांनो, परत एकदा आलेला आहे.
छोटे
हो हा बघा ढांग्या, मोठी कुर्ली आहे, मोठी कुर्ली आहे बघा, एक ढांग्याची कुर्ली
एक डेंग्याची आहे,
एक नांगा
बघा. हे बघा मित्रांनो, हे बघा दिसतं का, एक डांग्याची कुर्ली मोठी आहे एकदम,
एक नंबर आहे,
फुल साईज.
एक नंबर आहे, फुल साईज. आणि हे गेलंय मारीच आहे, पण मारीच आज भरपूर माऱ्याच भेटतात सगळ्या.
मादीच आहे पण
या दादाने पकडलंय बघा, बघा कुर्लीच आहे मित्रांनो. हे बघा, आज कुर्ल्यांचा पाऊस आहे नुसता.
मोठी आहे.
हे बघा छानपैकी परत आलेला आहे, ही पण मादी आहे मित्रांनो.
परत मादी आली.
आज काय कळत नाही, नुसते माऱ्याच माऱ्या येतात.
गेला तुझ्या मांडीचं
बघूया का आपण. पलाचं एक नाव आहे, कालवखारी म्हणून बोलतो आम्ही.
कालो
कालवखारी पल
मला खाडी खाडी
हो का, कालो खाली बळ
खाडी म्हणजे प्रत्येक प्रत्येक पलांची नाव आहेत.
नाव असतील ना
हा, प्रत्येक पलांची नाव आहे.
हा नाव आहे.
पाणी गेलं
मित्रांनो. कसं घुसतंय बघा, कुठे लावलेलं आहे पगोले.
मस्त ना.
असतात.
इकडे.
हा, बघा आंगडेच आहे, हात दाखवा खाणं. ह्याला मित्रांनो आंगडेच आहे बघा, मोठा आहे एकदम खेकडा.
मोठा आहे.
आंगडा असं आणखी किती मोठा वाटला असता तो. जरा चालू नाही केला जरा. तर बघा मित्रांनो मासा आलाय पगोलीमध्ये अडकलाय बघा. हे बघा हिरवा पण होता.
हिरवा पण होता खालून.
ते होता हो गेला असा.
मग गेला खालना होता, मग खांदा होतो.
किती भेटले ते बघूया.
ते टप दे तिकडे, टप दे.
हे बघा मित्रांनो पहिल्या पालवणीमध्ये खेकडी मिळाली बघा आम्हाला किती. हे बघा पहिल्या पालवणीमध्ये अजून पाणी नीट भरलं पण नाही तरी बघा किती खेकडी मिळाली. एक नंबर सगळं साईज बघा मस्त. आणि सगळे मादे जास्त आहेत, माद्यांचा मोसम आहे. आणि हा एक मासा मिळाला आहे,
गोबडा बोलतात त्याला, गोबडा,
गोबरा गोबरा गोबरा
गोबरा बोलतो त्याला, गोबरा, सातशे गोबरा.
खडकी गोबडा.
बघा मित्रांनो आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. आमची एक पालवण झाली, आम्हाला खेकडी मिळाली आहेत बऱ्यापैकी. अजून पाणी तरी पण नीट भरलेलं नाही. आणि आता बघा आम्ही नाश्ता आणला इकडे. बघा मिसळ, मिसळ आणला दादा आपण,
मिसळ.
हा मिसळ आणलं
मिसळ आणलेली आपण,
घरगुती.
घरगुती मिसळ.
हे ब्रेड
मग हायब्रिड आणला बघा दादा इकडे, पंकज दादा
घ्या दादा,
दादा चमचा देस. या नाश्ता करायला या.
नाश्ता करायला या, नाश्ता करायला या.
ठीक आहे दादा, तो पडेल हा.
दादा
तर तुला सांग,
बघा मित्रांनो नाश्ता करायला या.
थोडंसं दे मला बस. तुला पाहिजे थोडे घे, मला दे.
काय काढतो आपण? ढेंग्या आलाय ढेंग्या, कुर्लीच आहे, मादीच आहे.
मग आधीच आहे
आधीच आहे.
आज काय पाऊसच आहे माझ्यांचा, नुसतं माद्या माद्या येतात नुसतं.
<laughs>
पण थोडे कमी प्रमाणात भेटतात.
नाही ढांग्या आला बघा बऱ्याच टायमाने, सगळे माद्या येत होत्या.
डेंग्या
<clears throat> बघा केवढा मोठा खेकडा आहे.
<laughs> गेला असता, गेला असता.
हा हा ढांग्या आला बरं, गेला असा पकडलं बरोबर मस्त दादाने.
फायनल
अशीच भेटते.
हा परत मादी आली.
आली.
हे बघा मित्रांनो मोठ्या मोठ्या माद्या येत आहेत ना.
मोठे फुल साईजचे.
आज पाऊसच आहे आज खेकड्यांचा.
जोडा
हा जोड आला बघा, जोड
जोडा आला जोडा.
जोडा आला, जोडा
जोडा आला खेकडा बघा, डांग्या बघा केवढा आहे. हो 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 <laughs> जोडा
<laughs> जोडा मतलब नर्मादी.
नरम
नर मादी एकत्र आले बघा मित्रांनो. थोडा मोठा खेकडा आहे बघा.
ते मोठे मोठे लागले आता.
मोठे मोठे आता यायला लागलेत मित्रांनो खेकडे. आता पाणी खऱ्या भरायला सुरुवात झाले. हा पण परत परत ढेंगे आला, परत आला.
ढेंगे आला परत. इकडे दाखव तिथं.
दादा इकडे दाखवा, परत आला बघा.
हो परत ढेंगा.
आता लॉटरीत लागली.
आज कमाल आहे, आज कमाल आहे.
<laughs> आज
आज खतरनाक काम.
एक मादी आली, मादी आली. हे बघा
ते बघा दुसरं आहे. ते दादा
मित्रांनो मस्त खेकडा,
कांदल, आम्ही याला कांदल बोलतो.
बटाटो बटाटो
कांदळ खेकडा आला,
लाल कलरचा आहे. उलटा फिरव, उलटा फिरव, उलटा फिरव.
लाल कलरचा आहे. हे बघा कांदळ खेकडा, मोठा टेंगे आलाय.
मोठा ढिंग्या.
मस्त खेकडी मिळतं मित्रांनो आज. जास्त माद्या आहेत ना,
माझेच
पाणी फुल भरले बघा. ते बघा बघा एक मित्रांनो परत एक आलेलं आहे मस्त की सारख्या
मीडियम साईजचा आहे.
आलाय बघा मित्रांनो. आणखी एक भेटलाय मस्त की, मोठी साईज आहे एकदम.
मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे.
हा इथं आणखी एक आलाय मस्त की मित्रांनो बघा, थोडा साईज पण आलाय.
आम्हीच नाही का रे.
आता हांडीचे लोपेल नको.
बघा केवढा मस्त की आलाय मित्रांनो बघा. हा
एक कुर्लीचा किरव जास्त आहे.
हे ना ना.
कुर्लीचे.
मादी मादी मादी
हे बघा केवढा मित्रांनो एकदा खेकडा आहे मोठा एकदम.
कवटाची कवटाची कवटाची
कवटाची मादी आहे बघा.
अरे एक कांदल एक धांडो गेलो मोठं धपाट्या.
I आयटम
<laughs> आणखी एक आलाय मस्तपैकी. हिरवी खेकडी मिळायला सुरुवात झाली बघा, मीडियम साईज आहे.
मीडियम साईज आहे.
एक
हो हो हो
कुर्ली
मादी परत
कुर्ली आले बघा, परत मादी आली मस्त की. आज भरपूर माद्या मिळाल्यात मित्रांनो. हे बघा मित्रांनो इकडे आमचे काका आहेत, मामा आहेत. मामा बघा इकडे काय किळसी मासा बघा,
किलशानी.
आणि वाम
हे मोठी वाम आहे बघितला काय ते किळसी मासा मासा.
अरे खेकडा पण आला मोठा.
अरे खेकडा पण आला बघा इकडे, एकदम 2 in 1, 2 in 1.
मादी कुर्ली
हा हा
ते घाट बसायला ठेवतो खाना, घाट मारा. सोड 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 खाना.
वाम आहे ना, हा वाम मासा.
हा वाम मस्त
खेकडी किती भेटले मामा?
अडीच डझन.
अडीच डझन खेकडी मिळाले आणि मासे पण पकडले त्यांनी.
अरे डायरेक्ट घेणार आपण.
आमच्या जागी आम्हीच येणार होतो आहो तिकडे, पण काय तुम्ही ते घेत नव्हते.
ठेव ठेव ठेवा मामा, सगळं ठेव.
गावाच्या पुढे तिकडे गेला.
हो ठेव.
काय
एक डझन देतात त्याला.
नको नको काय नको, माझा आहे एक डझन काय फायदा मोठी. एक डझन घेणार त्याला.
अरे तुला डझन भर घे.
अरे अरे बाबा, किरवीस नाही आहे. किरवीस.
ढेंगे आला बघा, ढेंगे आला बघा.
का ढेंग्या
हो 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 हो.
लहान आलो मोठो.
दाखव.
कुर्ल्या भरपूरच आहेत बघा, कितीतरी कुर्ल्या. डांगे पण आलेत आमचे, एक दोन डांगे गेले ना दादा?
दोन गेले, दोन गेले.
दोन डांगे गेले मोठे मोठे, 800-800 ग्रामचे.
त्या मादीच आली परत.
कुर्ली मादी.
परत परत मादी आली, परत मादी आली. आज बाबा पाऊसच आहे, माद्यांचा पाऊसच आहे.
इकडे इकडे दाखव.
हे बघा, सगळ्या माद्याच बघितल्या असतात मी व्हिडिओमध्ये, डांगे कमी आहेत.
हे लागेल.
मित्रांनो आता शेवटचा गाडा आहे आता. खेकडी मिळालेत, आता आम्ही डायरेक्ट जाणार घरी आणि घरी जातो. तुम्हाला टोटल किती खेकडी मिळाली आम्हाला ते. ठीक आहे, शेवटच्या पगळ्यात काय ना आलं. आता आम्ही चाललो घरी. साहेब पगळ्या काढून झाल्या तिथे. आज मस्त बऱ्यापैकी खेकडी मस्त मिळाली तरी पण, आहे ना आता?
बऱ्यापेक्षा
डांगे थोडे कमी, हे जास्त मादे जास्त मिळाल्या, कुर्ले जास्त भेटल्या.
भेटले तीन माझ्या चार भेटले म्हणजे आत्ताच्या काळात चार भर भेटले तर भरपूर भेटले.
फुकट नाही गेला ते पण दादा आपला विषय. मग
पाणी बॉटल दे ना दादा.
हा
हां, तो एक मिनिट.
मांस काढतोय, सोडतोय.
आता आज पगोळ्याचे सोडायचे, म्हणजे पगोळ्या घाण होत नाही, उंदीर वगैरे तोडायचे चान्सेस असतात ना, त्याच्यामुळे आता घास थोडा सोडून टाकायचे.
सोडून टाकायचे.
आता घास सोडतोय. आता आम्ही घरी जाणार आहे.
आणि सोडून दांडे उलटी मार.
घरी जाऊन तुम्हाला टोटल पगोळी दाखवतो खेकडे किती मिळाले आम्हाला आणि हे किती मिळाले, खेकडी बांधायची कशी ते पण आम्ही दाखवू तुम्हाला मस्तपैकी.
सोडून दांडे उलटी मार. खेकडी.
हे बघा मित्रांनो, आता फायनल आम्ही आता खेकडी पकडून झालेत. खेकडी तुम्हाला मी घरी पण दाखवतो गेल्यावरती, कारण दादा आता सगळं बांधतो व्यवस्थित. आता बघा, आता आम्ही फायनल आता येतोय गावाकडे, ते जवळ आलो आम्ही. सकाळी आम्हाला 1 तास लागला इकडे यायला फिरून फिरून. आता आम्ही थोडं शॉर्टकट जातोय. बघताय नजारा तुम्ही कसा दिसतोय बघा, छानपैकी समुद्र. आता गाव दिसेल तुम्हाला बघा, श्रीवर्धन,
श्रीवर्धन, श्रीवर्धन.
श्रीवर्धन मुलगाव कोळीवाडा. हे बघा, ते बघा छान वाटतंय बघा, पक्षी बघा पांढरे कसे उडतायत.
सर्व कांदळवन आहे टीव्ही.
टोटल कांदळवन आहे, आपण कांदळवनातून बाहेर पडलो. समोर पण एक कांदळवन दिसतंय आपल्याला,
आणि तिकडे अरबी समुद्र समोर बघा.
समोर अरबी समुद्र. बघा ते जेटीचं काम चालू आहे, ते
हा थांबला आता सध्या पावसाळी काम थांबलाय.
पावसाळ्यामुळे थांबलंय काम ना ते.
हा पावसाळी काम थांबलाय. त्याच्या पुढे तिकडे अरबी समुद्र बघा, तिकडे लाटा दिसतात सगळे.
हा सफेद लाटा मोठ्या मोठ्या, केवढी मोठी जेटी बनते, जेटीचं काम चालू आहे.
अजून जेटीचं काम भरपूर आहे, पूर्ण ती बाहेरपर्यंत जाणार आहे, आतमध्ये समुद्रात जाणार,
संरक्षण बंधारा, तो संरक्षण बंधारा आहे.
संरक्षण बंधारा.
अजून पुढे आतमध्ये जाणार आहे तो.
हा ना,
पूर्ण तिकडे समुद्रामध्ये अजून समुद्रामध्ये जाणार आहे.
हा आणखीन आतमध्ये जाणार.
बघा, छान बघा दिसतं लुक बघा मित्रांनो, मस्त नजारा दिसतोय तुम्हाला. हे बघा, खूप सकाळ आलो मित्रांनो, खूप मेहनत घेतलेली आहे दादानी पण, विघ्नेश दादा आणि पंकज दादाने. पंकज ना?
हो, प्रेमाने सोडू बोलतात.
पंकज दादाने वा प्रेमा. बघा मित्रांनो, फायनल चाललोय घरी. सगळं झालं मच्छीमारी, खेकडे पकडून झाले, आता घरी चाललोय. बघताय पाठीमागे पंकज दादा होडी बोलवतोय.
बेकार काम आज, आज थकले आज.
हा ठीक आहे, व्हिडिओवरती नवीन असाल तर नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. मात्र खूप जास्त मेहनत घ्यावी लागली, सकाळी लवकर आलो होतो काळोखातून. हा बघा, हा इकडे दादा आहे, दुसरा विघ्नेश दादा आहे. आता तो हे सोडतोय, आज सोडतोय याचे पगोल्याचे.
श्रीवर्धन दाखव.
हे बघा मित्रांनो, श्रीवर्धन बघा, बस स्टँड बघा श्रीवर्धनचं, दिसलं काय तुम्हाला?
श्रीवर्धन तो हे बस स्टँड
मस्तपैकी नजारा बघा कसा छान आहे एकदम. मामाच्या उडी तिकडे चालले. हे बघा इकडे आता मुळगाव कोळीवाडा इकडे, आम्ही आता इकडे जाणार, इथे जाणार इथे.
तो वायफाय आहे.
ओके बघा मित्रांनो, फायनली घरात आलोय, आता पोचलो इकडे.
हो, आहे पाणी गरम.
थोड्या वेळाने तुम्हाला खेकडे कसे बांधतात आणि आम्ही टोटल किती खेकडे बघा. हा एक टप आहे इकडे आणि तो तिकडे टप आहे, दोन टप आम्ही खेकडे पकडले ते बघा इकडे. हे बघा, हा इकडे एक आहे आणि तो तिकडे एक आहे टप मस्तपैकी. दोन टप खेकडे पकडले, तुम्हाला नंतर दाखवतो टोटल किती आहेत ते.
जवळ आहे.
बघा मित्रांनो, खेकडे कसे बांधायचे ते बघताय आपण. विघ्नेश दादा बांधतो बघा खेकडे, नीट लक्ष द्या.
20 वाली पेप्सी नाही त्या दादाला पण.
टांग्या.
अरे 20 वाली पेप्सी सांग. आमच्या
हे बघा, मस्त खेकडा आहे.
हो खरपी.
पुढे वा खरपी चिमुरा आणला काकाने,
हो.
अरे ग्रीन कॅप.
ग्रीन क्रॅब कुर्ले आहे.
हे का?
मगाशी डांग्या होता, आता कुर्ले आहे बघा हे. आज कुर्ले जास्त भेटला ना आपल्याला. खेकडे कसे बांधतात ते बघतोय आपण बघा मित्रांनो.
खेकडे पकडले.
हे बघा, हे आज ही खेकडी आहे आमची आजची. हे बघा, बघताय तुम्ही खेकडी किती आहेत. हे बघा, दोन डबे भरून खेकडी मिळाली आम्हाला आज.
दोन डबे भरून.
हे बघा, इकडे पण आहेत. हे बघा,
तिकडे पण आहेत.
आणि इकडे पण आहेत. खेकडीच खेकडी मिळाली आम्हाला. हे बघा, खेकड्यांचा पाऊस, अक्षरशः खेकड्यांचा पाऊस आहे मित्रांनो. हे बघा, एवढे खेकडे. हे बघा, कुर्ली बघा, मादी आहे ते.
उरली. मादी.
आई सूट दे.
झालं.
हा.
हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही आता घरी पोचलेलो आहोत. आपण बघितलं व्हिडिओमध्ये आपण खेकडे मारायला गेलो होतो आणि मस्त व्हिडिओ झालेला आहे. छानपैकी खेकडे मिळालेले आहेत. मी वेगळ्या होडीमध्ये गेलो होतो, सतीदादा वेगळ्या होडीमध्ये गेले होते आणि सतीदादा यश एकत्र होते आणि खूप सारे खेकडी पकडलेले आहेत.
हो, बरोबर.
आणि आम्ही स्वतः पहिल्यांदा बघितले, आम्ही पण जातो खेकडे पकडायला, आम्ही पहिल्यांदा बघितले खेकडे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना पाठवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण सबस्क्राईब केलं नसेल माझे चॅनल तर सबस्क्राईब करा नक्कीच.
तर नक्की सबस्क्राईब करा.
आपण नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच दाखवू. तोपर्यंत बाय बाय.
बाय. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे भविष्यात तुम्हाला पण एकत्र कधी आम्ही व्हिडिओ दाखवू नक्की गावचे वगैरे.
दाखवत राहणार, हा नक्की दाखवत राहणार.
नक्की दाखवू ना काय काय इंटरेस्टिंग वगैरे असतील ते व्हिडिओ.
हा.
तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.
कुठली वसती?
<laughs>